महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
काय झालं, गेली 25 वर्ष आपली ती हेअरस्टाईल होती आणि ती आयकॉनिक हेअरस्टाईल दोन्ही बिग बॉसमध्ये संपूर्ण भारताच्या तरुण पिढीच्या लक्षात राहिली. 25 वर्ष झाल्यामुळं माझे हेअर स्टायलिश आणि मी विचार करून हा हेअर लुक बनवलेला आहे आणि ह्याच्यावरती मतं आता लोकांनी मांडायची आहेत. आणि ह्याच्यावरती जाता जाता एकच बोलीन की अगर मैंने ये हेअरस्टाईल चेंज किए तो आगे आगे देखिए होता है क्या. आता हे तुमच्यासारख्या सुज्ञ पत्रकारांनी म्हटलंय म्हणजे नक्कीच माझ्या पाठीमागच्या हेअरस्टाईलची प्रचंड क्रेज झाली. 2019ला मराठी बिग बॉस केला आणि महाराष्ट्रामध्ये माझी हेअरस्टाईल खूप फेमस झाली. हिंदीमध्ये सलमान बरोबर सुद्धा माझी हेअरस्टाईल गाजली. त्यामुळं आता येणाऱ्या काळात माझे चाहते माझं अनुकरण करू शकतात.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.